कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक नरेंद्र खाडेसाहेब यांची या पदावर नुकतीच निवड झाली, अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी दिली. Nav Prasaran News, Sangli.
सहकारी पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक, माजी चेअरमन आणि वसंतदादा शेतकरी सहकार कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन डॉक्टर नरेंद्र खाडे यांना परवाच दर्पणकार बाळासाहेब बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ याच्या वतीने कोहिनूर राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित केलं. त्यांच्या सामाजिक कार्याचे, श परत वैद्यकीय कार्याचा आणि सहकारामधल्या केल्याच्या कामाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. नाशिक येथे हा का पुरस्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. नरेंद्र खाडे डॉक्टर हे नेहमीच लोकांच्या उपयोगी पडणे, पाणी पुरवठ्यासाठी गावासाठी पाण्याची सोय करणे, शेतकरी सहकारी का साखर कारखान्यात असताना कारखान्याच्या कामामध्ये सहभाग घेणे आणि आमच्या कर्मवीर संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित सत्कार केल्याबद्दल आमच्या कर्मवीर संस्थेतर्फे कालच त्यांना आम्ही सन्मान केला. अशा या कर्म कर्मवीर संस्थेच्या आमच्या सहकारामध्ये एक चांगला कार्यकर्ता यांना पुरस्कार दिल्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.